मराठीमधील म मुळाक्षर वाचन आणि लेखन, म मुळाक्षर वाचन आणि लेखन या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. म मुळाक्षर वाचन आणि लेखन. तर म अक्षर कसे लिहायचे, किती स्ट्रोक आहेत ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. म चे एकूण स्ट्रोक आहेत 4. तर बघूया. 1 उभी रेष, पुन्हा गाठ मारायची आहे 2, पुन्हा उभी रेष 3 आणि आडवी रेष 4. हे झालं म, हे झालं म. म चे 4 स्ट्रोक आहेत. 1 2 3 4. म 1 2 3 4, 1 2 3 4. म 1 2 3 4. म 1 2 3 4. म. बघूया आता पुन्हा सराव करूया, वाचूया आणि लिहूया. म एक अक्षर, एक स्ट्रोक, 2 स्ट्रोक, 3 स्ट्रोक आणि म चे चौथा स्ट्रोक बघूया. 1 2 3 आणि 4. अशा पद्धतीने 4 स्ट्रोक आहेत म चे. 1 2 3 4. म म म. पुन्हा वाचा. म म म म म म म म. म मुळाक्षर वाचन लेखन मध्ये म म म म म म म. व्हिडिओ आवडला असल्यास पुढील मुळाक्षरासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ पाहण्यास मदत होईल. धन्यवाद.